अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथील आढाव वकील दाम्पत्याची पंचवीस जानेवारी रोजी निर्घृणपणे हत्या केल्याच्या घटनेनंतर असुरक्षिततेची भावना निर्माण झाल्याने नगर जिल्ह्यातील तेरा तालुक्यातील वकील संघांनी आढाव दाम्पत्याच्या हत्येमागील खऱ्या सूत्रधारांवर कारवाई करण्यात यावी, तसेच राज्य सरकारने वकील संरक्षण कायदा पारित करावा याकरता मुंबई येथील आझाद मैदानात लाक्षणिक उपोषण केल्यानंतर देखील शासनाने या संदर्भात ठोस पावले न उचलल्यामुळे जिल्ह्यातील वकील सर्वच संघांनी जिल्ह्यातील सर्वच वकील संघांनी पाच फेब्रुवारीपासून नऊ फेब्रुवारीपर्यंत साखळी उपोषणासह कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. या सरकारने अर्थसंकल्पीय अधिवेशनात वकील संरक्षण कायदा हा पारित करावा, अन्यथा राज्यभरातील वकिलांना सोबत घेऊन तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी श्रीरामपूर येथील वकील संघाने साखळी उपोषणावेळी दिला.
मी ॲडव्होकेट समीन बागवान, श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. पंचवीस जानेवारी रोजी राहुरी येथे वकील दाम्पत्याचं जे निर्घृण हत्याकांड झालं, त्या हत्याकांडानंतर वकील बांधवांमध्ये अतिशय असुरक्षिततेची भावना निर्माण झाली. वकील समाज हा एक दहशतीखाली निघून गेला आणि त्यानंतर दिनांक अठ्ठावीस तारखेपासनं तर तीन तारखेपर्यंत पहिल्या टप्प्यात नगर जिल्ह्यातील सर्वच वकिलांनी कामापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला, साखळी उपोषण केलं, धरणे आंदोलन केलं. तीन तारखेपर्यंत राज्य सरकारने यामध्ये कुठलंही पाऊल उचललेलं दिसत नाही. त्यानंतर मुंबई येथे राज्यातून आलेल्या सर्व वकिलांनी मोठ्या संख्येने राज्य सरकारविरुद्ध मोर्चा काढला. त्या मोर्चानंतर देखील राज्य सरकारला जाग आली नाही. तदनंतर मात्र पाच तारखेपासून पुन्हा नऊ तारखेपर्यंत दुसऱ्या टप्प्यात या राज्यातील सगळेच वकील आपापल्या वकील संघात साखळी उपोषण असेल किंवा त्याचबरोबर असहकार आंदोलन असेल, हे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी करतायत. वकिलांच्या मागण्या काही खूप मोठ्या नाहीत. या समाजात न्यायव्यवस्थेत महत्त्वाचा घटक हा वकील आहे. पक्षकारांच्या, अन्याय पीडितांच्या, लो लोकांच्या सेवेसाठी, सुरक्षेसाठी जर वकील हा आग्रही असेल आणि हा वकीलच जर आज असुरक्षित, दहशतीत जात असेल तर वकिलांनी करायचं काय? वकिलांनी न्याय मागायचा कुणाच्या दारात? आज ही परिस्थिती या ठिकाणी येऊन थांबलेली आहे. राज्य सरकारने येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशन जरी असेल तरी त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दोन हजार एकवीसलाच बार काउन्सिल ऑफ गोवा आणि महाराष्ट्राने या, या ठिकाणी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टचा मसुदा राज्य सरकारकडे दिलेला आहे. वेलफेअर फंडाच्या अनुषंगाने ज्या काही मागण्या आहेत त्या देखील दोन हजार पंधरा सोळा पासून प्रलंबित आहेत. हा केवळ श्रीरामपूर वकील संघाचा किंवा राहुरी अहमदनगर येथील वकील संघाच्या वकिलांचा प्रश्न नसून अखिल महाराष्ट्रातील सर्वच वकिलांच्या दृष्टीने हा प्रश्न अतिशय गांभीर्याचा आहे, महत्त्वाचा आहे. या दोन टप्प्यात राज्यातील वकील संघटनांनी तीव्र असं आंदोलन केलेलं आहे. नगर जिल्हा त्यामध्ये पूर्ण ताकदीने सहभागी झालेला आहे. हे होऊन जरी झाल्यानंतर जरी राज्य सरकार या ठिकाणी जागा होत नसेल, वकिलांच्या या गंभीर प्रश्नांवर लक्ष देत नसेल, तर येणाऱ्या काळात अहमदनगर जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील सगळ्याच वकील संघटना, राज्य सरकार असेल किंवा इतर प्रशासन असेल, याविरुद्ध मोठ्या प्रमाणावर तीव्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नाहीत. वकिलांना त्यांचा न्याय मिळवण्यासाठी उद्या जर रस्त्यावर येऊन लढाई लढण्याची जरी वेळ आली तरी देखील वकील संघ त्या दृष्टीने देखील विचार करत असून राज्य सरकारने त्वरित लवकरात लवकर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट असेल किंवा वकिलांच्या वेलफेअर फंडाचा प्रश्न असेल किंवा त्याचबरोबर ज्युनियर वकिलांना स्टायपेंड देण्यासाठी कराव्या लागणाऱ्या तरतुदी असतील, या सर्व गोष्टींचा विचार करावा. ज्या प्रकारे राजस्थान सरकार असेल, केरळ सरकार असेल, ही सरकार जर वकिलांसाठी प्रोटेक्शन ऍक्ट देऊ शकतात तर मग पुरोगामी महाराष्ट्र, या देशाला दिशा देणारा हा महाराष्ट्र, हे सरकार वकिलांना ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट का देऊ शकत नाही, हा प्रश्न या राज्यातील सर्वच वकिलांसमोर येऊन ठेपलेला आहे. तरी राज्य सरकारने त्वरित या प्रकरणाची दखल घेऊन या वकील बांधवांना लवकरात लवकर न्याय द्यावा. आढाव आढाव दाम्पत्याला देखील योग्य तपास होऊन सीआयडीची जरी या ठिकाणी चौकशी सुरू करण्यात आली असेल परंतु खऱ्या आरोपीपर्यंत पोहोचणं देखील गरजेचं आहे. तर त्या दृष्टीने देखील राज्यातील नव्हे तर या नगर जिल्ह्यातील सर्वच वकील बांधव मागणी करत आहेत.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतला स्पेशल रिपोर्ट.